वेगळ्या वेगळ्या भूमिका आहेत म्हणजे मुख्यमंत्री जी, जी भूमिका आहेत की बाबा एखादा महामार्ग झाल्यानंतर त्या परिसरामध्ये काय बदल होऊ शकतो किंवा काय होऊ शकतं आणि आज शेतकऱ्यांचे प्रश्न बाबा आमच्या जमिनी गेल्या तर नेमकं काय होणार आम्हाला गरज आहे का ह्या महामार्गाची किंवा पर्यायी मार्ग आहेत का अशा अर्थानं खरं तर हा विषय आहे मला वाटते प्रत्यक्षपणानं ह्या चर्चा होणार म्हणजे दोन्ही मेरिट डीमेरिटवर ह्या विषयांची चर्चा होईल समृद्धीच्या बाबतीत जो अनुभव आला की प्रचंड चांगलं ज्या त्यांना हे दिलं कॉम्पेन्सेशन दिलं गेलं त्यावेळेला एक वेगळा विषय समोर आला आत्तासुद्धा आमचा मी जी बघतो आहे ना हा रत्नागिरी नागपूरला अतिशय चांगलं कॉम्पेन्सेशन दिलं म्हणजे लोक खुश आहेत म्हणजे त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त त्यात पैसे मिळाले पण माझं असं म्हणणं आहे की आपण ह्याच्यावर बोलण्यापेक्षा ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी तर काही शेतकरी घ्या म्हणून आले म्हणजे थोडंसं मी मगाशी जसं म्हटलो की राजकारण करायला काहीतरी पाहिजे असतं म्हणून त्या दृष्टीनं न बघता प्रत्यक्ष ज्या वेळेला सुरुवात होईल त्या शेतकऱ्यांची बाजू शासनाची बाजू आणि सगळ्यांच्या हिताचा काही त्यातनं एक सन्मानजनक मार्ग निघणं शक्य आहे का मग कालपासून काही वेगळे पर्याय येत आहेत म्हणजे अलाइनमेंट बदलणं शक्य आहे का किंवा काही ठिकाणी तो जुन्या ह्याच्यामध्ये मर्ज करणं शक्य आहे म्हणजे हे सगळे आता चर्चा सुरू होतील एखादा प्रश्न समोर आल्याशिवाय त्याच्या आनुषंगिक बाबींचा विचार होत नाही आता त्याची सुरुवात मला वाटते आता होईल